Hello, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा, काल किती पाऊस होता आणि आज एकदम उघडला आहे, अजिबात पाऊस नाही आज. आणि माझे कपडे वगैरे धुवून झालेले, तर कपडे टाकले. पाऊस उघडा आहे तर बाहेरच सुकायला आज थोडेसे हवेनं हडकतील, नाही तर काल खूप कपडे होते. परवाच्या दिवशी माहेरी गेलेली होती, तर ते पण कपडे आणि हे पण कालचे बी आणि परवाचे बी, त्यामुळं मग खूप कपडे होते. तर कालचे कपडे काही वाळले नव्हते माझे, ओलेच होते. आणि इथं आता मी बिना साखरेची कॉफी घेते आणि सुमितला गुळाचा चहा ठेवायचा आहे. हे बघ, ही आहे माझी बिना साखरेची कॉफी आणि सुमितला गुळाचा चहा ठेवते आता. हा आहे सुमितचा गुळाचा चहा. तर आज आहे श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी आणि मंदिरात पण जायचं आहे मला. चला आता मी ना सुमितला हा चहा देते आणि मी ही बिना साखरेची कॉफी घेते. हे बघा, सुमितला आहे ना उद्या ग्राउंडला जायचं आहे, तर त्याचं ठाण्याला ग्राउंड आहे. तर त्यांनी काय काय घेतलं आहे, शूज वगैरे, तो बॅनर घेतला आहे आथरायला, तिथं शॉल घेतली, काजू बदाम घेतले थोडेसे, 2 पाण्याच्या बॉटल, टॉवेल, अंडरपॅन्ट बनेन आणि रेनकोट घेतला आहे. छत्री नाही आहे ना सुमित?
नाही, छत्री नाही, रेनकोटच.
छोटी होती ना छत्री आपल्याकडं?
होती, पण ती पप्पा घेऊन गेले आज ड्युटीवर असे.
हा का? सकाळी पाऊस होता वाटतं म्हणून गेले घेऊन ते. तर मग छत्री नाही आहे तर रेनकोट घेतलेला आहे आणि त्याला डब्बा पण द्यायचा आहे मला. त्याचा मित्र येतोय त्याच्याबरोबर, त्याच्यासोबत त्याचं कोणीतरी नातेवाईक आहे तिथं राहायला, तर मग दोघांची राहायची बी सोय होईल, त्यामुळं मग त्याचा मित्र जातोय त्याच्याबरोबर. तर त्याला पण सुमितला आणि त्याला डबा करून द्यायचा आहे मला संध्याकाळच्याला. आत्ता उपवास आहे तर आता खिचडी करणार आहे मी आणि संध्याकाळच्याला त्यांना दोघांना बटाट्याची भाजी आणि 4-5 पोळ्या देते. बाकी अजून काही राहिले तुझं घ्यायचं काय? आता फळच राहिले ना फक्त घ्यायचे. हां चालेल, मग ते फळ मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि खिचडी करते आणि मग जाऊ फळं घ्यायला आपण. हां बरं, मग तू आता बॅग एवढी.
हां.
हे बघा, झाली बटाट्याची भाजी. सुमितला देते याच्यातून. याच्यात 4-5 पोळ्या दिल्या आहे आणि याच्यात खुरसण्याची चटणी दिली, या प्लेट दिली आहे. आता ही भाजी कशात तरी डब्यात भरते मी आता. चला तर आवरलंय माझं. खिचडी काय केली नाही, सुमितला उशीर झालाय, तो मित्र पोचलाय, 12:15 वाजले आता. तर मग की आता रस्त्यातच सुमितला काहीतरी साबुदाणा वडा वगैरे काहीतरी देईल घेऊन, मग तो ते खाईल. आणि भाजी पोळीच केली फक्त, भाजी पोळी दिली त्याला डब्बा आणि निघालोय आम्ही आता. तो मित्र पुढे जाणार होता अगोदर, म्हणे 1-1:30ला जाऊ, आणि अचानक म्हणे परत मग 1 वाजेपर्यंत येईल. तर इथंच आता 12:30 झाले, जातो आता आम्ही. तर चला निघालोय आम्ही आता. पाऊस नाही एवढं तरी बरं आहे, म्हणजे मग लवकर सुमितला गाडीवर पोहोचून देईल मी, आणि मला बी येताना नाही लागला तोपर्यंत तर बरं होईल मग. भीती आवडणार सुमित, हा म्हणजे मग लवकर जाऊ. हे बघा पोचलोय आता आम्ही रेल्वे स्टेशनवर नाशिक रोडच्या. तुझा मित्र कुठे आहे सुमित? येतोय, त्याला फोन कर नाही. हा
हॅलो, हा कुठे आहे भाऊ?
काच खाली करते.
नाही नाही,
हे बघा इथं आलेलो आहे आम्ही आता. इथून जायचंय मध्ये रेल्वे स्टेशनवर. किती गर्दी, इकडं रिक्षा उभ्या आहे.
हॅलो, कुठे आहे रे? हे काय तिकीट समोर आहे काय? अर्ध्या रस्त्यात आहे असं?
आलेला नाही का तो अजून?
ते कुठं आलाय तू आता? हा का? बरं, किती वेळात पोहोचशील? लवकर ये. बरं ठीक आहे,
काय अगोदर तो म्हणे मी निघालोय,
ठीक आहे, ठीक आहे.
त्यालाच उशीर झाला आता.
हा हो, नाही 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 तर तूच ये, चल काढून घेऊ. हा कुठं? मी तिकडे नाही गेलो, तिकीट ऑफिसला नाही गेलो, बाहेरच आहे अजून. बरं, लवकर ये.
कुठपर्यंत आहे रे तो आता?
आलाय म्हणे, आलो म्हणे मी 10 मिनिटात लगेच आलो.
हा का? हा ना, आपल्याला किती घाई केली अगोदर म्हणे मी लवकर निघणार आहे.
तो नेमका तिकडून आला ना मग सोमेश्वरकडून आला तो रिक्षाने.
तुम्ही लवकर. आ हा का, तिकडे का राहायला तो?
राहायला लांब.
हा हा हा, म्हणूनच. चल, पावसाची बुरबुर पण येऊ राहिली जरा. आता तुम्ही तिकीट वगैरे काढा, आता तो येईपर्यंत थांबते मी इथं आणि नंतर निघते मग. तर सुमितला सोडलंय मी रेल्वे स्टेशनला आणि पेरू घेतले मी इथं. हे बघा, ह्या पेरूवाल्याकडून 100चे 1 किलो पेरू घेतलेले आहे आणि चालली आता पुढे वडनेरला. बघू, वडनेरला एक शंकराचं मंदिर आहे, तर तिथं मंदिरात पण जाईल मग मी आता. आणि वीतगावला आल्यावर असं होत नाही का मी पेरू घेत नाही, घेते तिथं पेरू वीतगावला. हे बघा, आलेली मी इथं वडनेरला महादेवाच्या मंदिरात. हे बघा, असं मंदिर आहे, नवीनच झालेलं आहे हे मंदिर आता. इथे काही गर्दी नाही जास्त. हे बघा, इथं आता मी बेल वगैरे घेऊ राहिले. तर चला, माझं झालंय दर्शन इथं, आता निघते मी घरी जायला. ऊन पडलंय, मग अशी सुमितला सोडायला चाललं तर थोडी थोडी बुरबुर येत होती इथून पुढे, वडनेरपासून पुढे. आता उघडला आहे, तर जाते घरी मी आता. तर हे बघा घरात पोचले आणि मग बुरबुर आली जरा, बरं झालं ओली नाही झाली. रस्त्याने होती थोडीफार बुरबुर चालू. पोचली आता मी घरी. पेरू आणले येताना. आता थोडीशी साबुदाणा गरम करते मी. मला सुमितच्या माझ्या वाट्याचा केलेला होता, तर थोडासा आता तो गेला आहे, तो त्याला फोन करून बघते, त्याला काही घ्यायला लावते आता तिथं स्टँडवरच, रेल्वे स्टेशनवर त्याला काहीतरी घ्यायला लावते, चिप्स वगैरे. आणि त्याला म्हटली होती तशी, तो इथं आहे ना उशीर झाला होता, मग भाजी हे फळं घ्यायला गेलेला होता, संत्री आणली होती आणि त्यांनी त्याला पेरू पण आणलेले होते. मग त्याला मी बोलली होती की रस्त्याने ट्रेनमध्ये बसला का मग पेरू खाय एखादा आणि संत्री बी खाय आणि चिप्स वगैरे घे म्हणून. करते आता मी, मला साबुदाण्याची खिचडी करायची. तर हे बघा झाली गरम आता मस्त. सकाळी भिजत घातली होती पण मग मस्त भिजली होती, मोकळी मोकळी झाली. खिचडी करते आणि एक पेरू घेतलाय कापून, एक पेरून खिचडी घेते खाऊन आता मी. सुमितला फोन केला होता, पण सुमित काही फोन उचलत नाही आहे. बघा आता तोच थोड्या वेळाने करेल, गर्दी वगैरे असेल त्यामुळे तो काही फोन उचलत नाही आहे. त्याला विचारून बघते काही खाल्लं आहे का नाही पेरू वगैरे एखादा. वरतून देवपूजा करून आले मी आता, इथे देवा लावून घेते. देवपूजा वगैरे झाली आता माझी. दुपारी पण सुमितला सोडून आल्यावर खिचडी केली, भांडे वगैरे घासले, पाणी आलेलं होतं पाणी भरलं आणि मग हे पण ड्युटीवरून आले. मग आता संध्याकाळी 5 वाजता चहा पाणी वगैरे झाला त्यांचा. ते बी गेले होते ग्राउंडवर चक्कर मारायला, मी घरात व्यायाम केला. दूधवाला आला होता, दूध घेतलं आहे, हे बघा दूध पण घेतलं आहे. आणि आता देवपूजा झाली आहे, स्वयंपाकाला लागली आहे मी. तर सुमितला मी बटाट्याची भाजी दिलेली होती, तर मग त्यातली भाजी पण राहिलेली काही, हे बघा तोंडी लावायला. मग आता वरण भात करते, भात बी आहे म्हणे मी खाणार नाही, म्हणून नुसती डाळ पोळीच करायची आहे. बटाट्याची भाजी पण आहे, हे बघा इथं तुरीची डाळ करते मी.
तर तुरीची डाळ देते लावून मी आता कुकरमध्ये. धुवून ठेवली कुकरमध्ये. थोडीशी लसूण टाकते त्याच्यामध्ये शिजायला. थोडासा लसूण टाकते शिजायला त्याच्यात. एका हाताने लावता येत नव्हतं झाकण, तिरकं झालं होतं. तर कुकर लावून दिलाय आता. पीठ भिजवून घेते, 2-3 पोळ्यांचं पीठ पोळ्या करते. सुमितला पण कॉल केला होता, सुमित बी पोचलाय 6 वाजताच तिकडे. त्याचा मित्र इथं ते आत्ते भाऊ राहतो मित्राचा तिकडं, तर मग त्याच्या इथं राहायची सोय झाली त्याची. म्हटलं चला आता आपण स्वयंपाकाला लागू. हे बघा झालं आहे माझा स्वयंपाक. इथं बटाट्याची भाजी, पोळ्या आणि डाळ आणि पोळीच केली. हे रात्री आणलेलं होतं श्रीखंड, ते कोणीच खाल्लेलं नव्हतं, श्रीखंड तसंच होतं. आणि दुपारी सुमितला बटाट्याची भाजी दिलेली होती, ती होती उरलेली. भात काय घातला नाही, ते म्हणे मी भात खाणार नाही आणि मी पण भात खात नाही, त्यामुळं मग भात काही घातला नाही. आता करतो आम्ही जेवण. आणि हे बघा दिले यांना जेवण करायला. आता मी पण जेवण करून घेते आणि बोलते तुमच्याशी. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.